नमस्कार, गोल्ड रेट टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आनंदाची आणि खुशखबर अशी आहे की आज सोनं परत एकदा तोंडावर पडलं, चांदीला घेऊन तोंडावर पडलं आणि लगातार 10व्या दिवशी आज सोन्यामध्ये घट होताना आपल्याला पाहायला भेटते. आता तुम्हाला लक्षात येत असेल की सोनं कशा पद्धतीने उतरत आहे आणि तुमचा जो काही सोन्याचा अंदाज आहे तो बरोबर ठरण्याची शक्यता आहे. सोनं आता एकदम खाली पसरत आहे आणि सोन्याचा जो हायेस्ट रेकॉर्ड आहे तो मागं सुटलेला आहे. सोन्याचे जे दिवस आहेत ते उलट फिरलेले आहेत. सोनं आता आपल्याला 1 ग्राम, 8 ग्राम, 10 ग्राम, 24 कॅरेट, 22 कॅरेट केवढ्याला भेटतं, आजच्या दिवसामध्ये पर्टिक्युलर किती रुपयांनी जे आहे आपल्याला घसरण पाहायला भेटते, आज चांदीमध्ये सुद्धा तोंडावर पडण्याची किती रुपयांनी चांदी तोंडावर पडली हे पाहायचं आहे. यासोबतच सोन्या चांदीचे दोन्हीचे महाराष्ट्राचे ताजे भाव जे आत्ता रिलीज झालेले आहेत ते पाहायचे आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला पहिले चांदीची एक हिस्ट्री सांगतो. छोटी हिस्ट्री आहे, मात्र तुम्ही लक्षात ठेवा. चांदी जी आहे सप्टेंबर 2024ला 84,500 रुपये होती आणि यानंतर मात्र ऑक्टोबर 2025ला 94,000 होती. आता सुरुवात 84,000 पासून झाली. नोव्हेंबरला मात्र 96,000, डिसेंबरला 91,000 आणि जानेवारी 25ला 90,000 चांदी होती प्रति किलो. यानंतर मात्र फेब्रुवारी 2025ला 97,000 प्रति किलो चांदी आपल्याला पाहायला भेटते. मार्चला सुद्धा 97,000 प्रति किलो चांदी पाहायला भेटते. एप्रिल 2025ला मात्र 94,000 प्रति किलो पाहायला भेटते आणि मे 2025ला 1,08,000 प्रति किलो चांदी पाहायला भेटते. आता बघा, जून 2025ला ही चांदी 1,11,000 प्रति किलोवर गेली. जुलैला 2025ला 1,10,000 प्रति किलो गेली. ऑगस्टला 1,23,000 प्रति किलो गेली. सप्टेंबरला 2025ला 1,37,000 प्रति किलो गेली. तर मात्र ऑक्टोबरला 1,95,000पर्यंत प्रति किलो गेलती. मात्र आज भाव चांदीचा तोंडावर पडला असून आज चांदीच्या भावामध्ये मोठी जी आहे आपल्याला तफावत पाहायला भेटते. आज चांदीचं मार्केट जे आहे आपल्याला जे आहे खाली पडताना पाहायला भेटतं सोन्यासोबत. मात्र एक अंदाजा लक्षात जर तुम्ही घेतला तर बघा, चांदी म्हणजे 84,000 ते 1,94,000, जवळपास 1,10,000 यांनी एका वर्षामध्ये वाढली होती चांदी. तर त्यावरून तुम्हाला अंदाजा येत असेल की चांदीच्या किमती कशाप्रमाणे बदलत आहेत. आज चांदी जी आहे 1,94,000 वरून 1,50,000 प्रति किलोवर आलेली आहे. म्हणजेच जवळपास चांदीच्या किमतीमध्ये आजच्या दिवशी जर बघायचं झालं तर मात्र 44,000पर्यंत घट पाहायला भेटते. म्हणजे 150 रुपये प्रति ग्राम चांदी, प्रति 10 ग्राम चांदी जर विकत घ्यायचे झालं तर 1,500 रुपये आणि मात्र प्रति 100 ग्राम घ्यायचे झालं तर 15,000 रुपये जे आहे आपल्याला मोजावे लागतील आणि एक लाख पंधरा एक लाख एकावन्न 50,000 जे आहे प्रति 1 किलो चांदीचा आजचा ताजा भाव आहे. आता बघा, चांदीचा भाव तर उतरला, मात्र सोन्याचा कितीने उतरला? आज सोनं सराफा मार्केट उघडल्यावर काय भाव भेटतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र चांदीचा जसा हिस्ट्री आहे तशी सोन्याची एक छोटीशी हिस्ट्री आहे. मात्र मी तुम्हाला सोन्याची हिस्ट्री सांगत बसत नाहीये, सोन्याचे भाव सांगणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला गुंतवणुकीचे फायदे आणि तोटे लक्षात ठेवावे लागतील. सोन्याचा भाव सांगण्या अगोदर एक छोटेसे दोन मुद्दे मांडतो, जेणेकरून तुमच्या डोक्यातील जे गुंतवणुकीचे फायदे आणि तोटे आहेत हे तुम्हाला लक्षात येतात. बघा, सुरक्षितता गुंतवणुकीच्या फायद्यामध्ये जे आहे सोन्याला संकटकालीन निधी मानलं जातं, जिथं आर्थिक मंदी किंवा बाजार कोसळल्यास सोनं आपलं मूल्य टिकून राहतं. बाजार, शेअर मार्केट कुठे किती कोसळू द्या, सोनं आपलं मूल्य जे आहे टिकून असतं. महागाईचा मुकाबला, महागाई वाढल्यावर सोन्याचे दर वाढतात, त्यामुळे महागाईपासून तुमच्या पैशाचे संरक्षण करते. आता जर तुम्ही म्हटलात की मी SIP काढतो, मी एखादी 5 लाख बँकेत ठेवतो, तर मात्र 5 लाखाचे 5 वर्षानंतर जो रेट येतो, इंटरेस्ट येतो, तो मात्र सोन्यात डबल टिबल येत असतो. कारण सोनं तुमच्या महागाईनुसार वाढतं. जर तुमच्या जमिनीचे जे रेट वाढतात, तुमच्या महागाईचे जे रेट वाढतात, त्या हिशोबाने सोन्याच्या किमतीचे सुद्धा रेट वाढतात. म्हणजेच काय, तर विविधता, तुमचा एकूण गुंतवणूक शेअर बाजार किंवा बॉन्ड्समध्ये सोनं असल्यास तुमचा पोर्टफोलिओतील जोखीम कमी होते. बरेच जण जे आहे बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करतात. बॉन्ड्स म्हणजे काय, तर कोणाला माहीत नसेल तर त्यांनी कमेंट टाकावी, त्यांना माहिती पुरवल्या जाईल. आता तोटे सुद्धा आहेत. दागिने सोन्याची खरेदी करणे हे गुंतवणूक नव्हे तर खर्च आहे. दागिन्यांवर मेकिंग चार्जेस लागतात, शुद्धतेची समस्या येऊ शकते, GST लागते. मग यामध्ये जे आहे आपल्याला दागिन्याचे इतकाले टॅक्स लागून सुद्धा 1 लाखाची सोन्याची किंमत जी आहे आपली जागेवर 70,000 होते. मग काय, तर अल्पमध्ये शॉर्ट टर्ममध्ये सोन्याच्या भावात मोठ्या प्रमाणात चढ उतार होऊ शकतो. त्यामुळे तात्काळ नफ्याचा विचार केल्यास धोकाच असू शकतो. मग आता काय पर्याय असू शकतात? जर तुम्हाला सोनं गुंतवणूक करायची असेल तो सोवरेन गोल्ड बॉन्ड्स, म्हणजेच काय, सोवरेन गोल्ड बॉन्ड्स एक बॉन्ड्स असतात. हे सर्वात सुरक्षित आणि फायदेशीर सरकारी बॉन्ड्स असतात, यामध्ये तुम्हाला नियमितप्रमाणे व्याज भेटते आणि ते विकल्यावर कोणताही कॅपिटल गेन टॅक्स लागत नाही. गोल्ड ETF एक नावाचा प्रकार असतो, हे इलेक्ट्रिक स्वरूपात असतात, डिजिटल गोल्ड असते. यासाठी डिमेट खातं लागतं. जे वरीसुद्धा सोवरेन गोल्ड बॉन्डसाठी सुद्धा डिमेट खातं असलं तर चांगलं आहे. यासाठी डिमेट खातं लागतं आणि तुम्ही शेअर बाजारातून थेट सोन्याची खरेदी विक्री करू शकता. यात शुद्धतेची आणि सुरक्षिततेची चिंता नसते. तुम्ही घेतलं त्या दिवशीचा भाव आणि या भावात म्हणजे काहीच फरक येत नाही. 10 दिवसानं जर तुमचा भाव वाढला तर तुमचा भाव वाढलेल्याच बाजाराच्या पैशानुसार भेटतो. बघा, सोन्याची नाणी, बॉर्स, कॉइन्स, बार्स हे एक मेकिंग चार्ज शिवाय खरेदी करू शकता, ते कारण शुद्ध असतं. आता बघा, आज जे आहे सोन्याचे नेमके भाव किती आहेत 18 कॅरेट आणि 22 कॅरेटचे मी तुम्हाला शुद्धतेसकट सांगतो. सुरुवात करूया 22 कॅरेट सोन्यामध्ये. 22 कॅरेट आजचं 1 ग्राम वजनी सोनं आहे 11,300 रुपये, तर 8 ग्राम 22 कॅरेट सोनं आहे आजचं 90,400 रुपये, तर 10 ग्राम 22 कॅरेट सोनं आहे 1,13,000. म्हणजे काय, तर आपल्याला अजूनही 20,000ची घट जी आहे अपेक्षित आहे. गडबड करायची गरज नाही आहे. 20,000ची अजून घट अपेक्षित आहे 22 कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये. आता 24 कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये जे आहे आजचे भाव बघा. आज 1 ग्राम वजनी 11,865 रुपये आहे, तर मात्र 8 ग्राम वजनी 94,920 रुपये आहे, तर 10 ग्राम वजनी 24 कॅरेट सोनं 1,18,650 आहे. म्हणजेच काय, तर जवळपास आपल्याला 32,000वरून 18,000, 14,000पर्यंत सोनं उतरल्याचं आज लक्षात आलेलं आहे. आणि आता आपल्याला याची किंमत अजून 18,000ने स्वस्त करायची आहे. म्हणजेच 1,24,000 24 कॅरेट सोनं 1 लाखाच्या घरात 10 ग्राम जर येत असेल तर आपल्याला तिथे गुंतवणूक करण्यासाठी सुरक्षित आणि चांगला पर्याय असतो. यासोबतच आपल्याला हेही कळतं की आज सोन्याच्या सोबत चांदीचेही भाव उतरले. मात्र आता हे भाव किती दिवस असे राहतील असा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच येत असेल. तर याचं उत्तर आहे की बघा, सोनं जिथून निघालतं तिथं सोनं वापस येणार. अजून एक महिना वाट बघा, एका महिन्यामध्ये सोनं जे आहे आपल्याला 1 लाखाच्या घरात 24 कॅरेट शुद्धतेचं सोनं पाहायला भेटणार आहे. 22 कॅरेट सोनं तुम्हाला 92 ते 95 हजारच्या घरात पाहायला भेटेल किंवा 90 ते 95 असं पकडू शकता. आणि 24 कॅरेट मात्र 78, 75 ते 80च्या घरात. म्हणजे आता जर तुम्ही गुंतवणूक करायचा विचार करत असाल तर सध्याच तुम्ही थांबलेलं चांगलं आहे. मात्र ज्यांनी जे आहे, मी तुम्हाला सतत सोन्याबद्दल मार्गदर्शन करतो, मात्र काही लोकांनी जे आहे वाढत्या सोन्याचा फायदा घेऊन, वाढत्या हात धुवायचा फायदा घेऊन सोनं विकत घेतलं असेल 1,30,000, 32,000ला, आता मात्र त्यांच्यासमोर पश्चातापाची वेळ नसेल. तर त्यांनाही सांगतो, तुम्ही आता केलेली चूक केलेलीच आहे. मात्र आता त्यामध्ये एकच पर्याय आहे, तुम्हाला संयमाने राहणं. तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 वर्षामध्ये हे सोनं दुपटीनं तिपटीनं रिटर्न देणार आहे. त्यामुळे तुम्हाला संयमाने राहणं आवश्यक आहे. आता तुम्ही असा विचार करा की तुम्ही सोनं लाँग टर्मसाठी खरेदी केलं, शॉर्ट टर्मसाठी नाही. आणि आता डोळे झाकून राहा, हेच सोनं येणाऱ्या काळात तुम्हाला सोन्यात मडवेल एवढी मात्र गॅरंटी आहे. सोनं फक्त रिटेस्टला वापस यायले. सोनं आणि शेअर मार्केट आणि माणूस समोर वरी जाणारच असतो, काळजी करायची गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.